नमस्कार माझ्या गोड मैत्रिणींनो, तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर सगळ्यात आधी सर्वप्रथम सगळ्यांना मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महालक्ष्मीचा वास तुमच्यावरती नेहमी असू द्या. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि माझ्या परीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे की गुरुवार का केले पाहिजे आणि कसे केले पाहिजे. तर व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर चला स्वामींचे आणि महालक्ष्मीचे नाव घेऊन ब्लॉगला केली आहे सुरुवात. सुख शांती समाधान लाभावे, घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहावा यासाठी आपण मार्गशीर्ष महिन्यामधील गुरुवार करत असतो. म्हणजेच काय तर उपवास करत असतो, त्या दिवशी व्रत वैकल्य करत असतो. तुम्हाला तर माहितीच आहे, लक्ष्मी माता खूप चंचल आहे, तिला खूप मना म्हणजे मानपान द्यावा लागतो, तिचे खूप भरभरून कौतुक करावे लागते, तेव्हाच ती आपल्याजवळ स्थिर राहते. तर महालक्ष्मी घरामध्ये स्थिर राहण्यासाठी, घरामध्ये लक्ष्मी मातेचे सदैव वास करण्यासाठी आपण मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार केले पाहिजे. तर पद्मपुराणामध्ये संसारी माणसांसाठी हे व्रत सांगितलेले आहे. जो कोणी हे व्रत अगदी मनोभावे करतो ना, तर त्याची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होतच असते. घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहतो. या दिवशी सकाळी लवकर उठावे, स्नान करायचे आहे आणि त्यानंतर आपण उंबरठ्याला हळदीचे लेपन करायचे आहे. म्हणजेच काय तर हळदीमध्ये गोमूत्र, गुलाबजल टाकून लेपन तयार करायचे व ते लेपन उंबरठ्याला छान प्रकारे लावून घ्यायचे आहे. असं केल्याने ना घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग खुले होतात आणि उंबरठ्याला हळदीचे लेपन केल्याने आपल्या पितरांचा आशीर्वादसुद्धा आपल्याला मिळत असतो. शिवाय हळदीचे लेपन केल्याने आपल्या घरातील नकारात्मकता पूर्णपणे नष्ट होते. उंबरठ्याचे लेपन हे तुम्ही शक्यतो सकाळीच करायचे आहे, नाही शक्य झाले तर संध्याकाळी दिवे लावण्याआधी हळदीचे लेपन करायचे आहे. लेपन झाल्यावर उंबरठ्यावर हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे, धूप दीप लावून उंबरठा ओ म्हणजे ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर छानशी रांगोळी वगैरे पण काढून घ्यायची आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का की लक्ष्मी मातेला व्हाईट कलरसुद्धा आकर्षित करत असतो, तर त्या दिवशी तुम्हाला शक्य झालं तर तांदळाच्या पिठाने सुद्धा तुम्ही रांगोळी काढू शकता. तर असा आपला उंबरठा अगदी सुशोभित करायचा आहे, कारण लक्ष्मीचा येण्याचा मार्ग हा आपला प्रवेशद्वारच असतो आणि प्रवेशद्वार अतिशय सुंदर, स्वच्छ, प्रसन्न असा आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर फुलं वगैरे ठेवून सुद्धा आपण छानसा आपला उंबरठा सुशोभित करायचा आहे. हळदी कुंकू वाहून घ्यायचा आहे, अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत.
आपल्या उंबरठ्यावरती आपला उंबरठा किंवा प्रवेशद्वार जितका आपल्याला प्रसन्न स्वच्छ ठेवता येईल तेवढंच आपल्याला आपल्यावरती महालक्ष्मीची प्रसन्नता ही कायम राहणार आहे. तर अशा प्रकारे मी सर्व काही माझं प्रवेशद्वार आहे ते चांगलं सुशोभित करून घेतलं आणि हळदीचं लेपन करून त्यावरती छानशी फुलं वगैरे टाकून घेतले आणि धूप दीप अगरबत्ती लावून मस्त असं माझा उंबरठा ओवाळून घेतलेला आहे. हवा खूप चालत असल्यामुळे मला दिवा लावता आला नाही, पण तुम्हाला शक्य झाला तर तुम्ही दिवासुद्धा आपल्याला एका कोपऱ्यामध्ये म्हणजे उंबरठ्याच्या एका बाजूला कोपऱ्यामध्ये दिवासुद्धा लावून घ्यायचा आहे. आता मी ते फक्त अगरबत्ती ओवाळून घेते, कारण की म्हणजे इथे हवा खूप असते त्यामुळे दिवा राहत नाही शक्यतो. तो तुम्ही बघू शकता किती छान असा माझा उंबरठा दिसत आहे. तर दिवसाची सुरुवात आणि प्रवेशद्वाराची सुरुवात ही अगदी प्रसन्न मनाने झालेली आहे आणि प्रसन्नतेने झाली आहे. आणि गुरुवारच्या दिवशी शक्यतो मी फरशी पुसतच नसते. आदल्या दिवशी मी फरशी पुसून घेते किंवा आदल्या रात्रीला फरशी पुसून घेत असते आणि दुसऱ्या दिवशी जर माझ्याकडे गोमूत्र असेल तर पूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडून माझा जे काही घर आहे ते पवित्र करण्याचा प्रयत्न करत असते. शक्यतो असं म्हणतात की गुरुवारच्या दिवशी स्त्रीने घरातील फरशी पुसू नये किंवा तिचे केस वगैरे धुवू नये, कारण या गोष्टी केल्यामुळे दलिंद्रता येत असते. आणि या दिवशी गुरुवारी तुम्ही तुमच्या किचनसुद्धा सग अगदी स्वच्छ ठेवायचा आहे. रोजच ठेवायचा असतो, पण गुरुवारच्या दिवशी खास करून किचन वगैरे स्वच्छ ठेवायचा. किचनवरती स्वस्तिक वगैरे काढून ती पूजा करायची आहे. गॅसची सुद्धा पूजा करायची आहे. त्या दिवशी अन्नपूर्णा मातेची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. आणि आता मी पूर्ण लादी न पुसता फक्त जिथे मला पूजा मांडायची आहे ना तो पोर्शन फक्त मी पुसून घेतलेला आहे आणि इथे आता मी पूजा मांडणी सुरू करत आहे. मार्गशीर्ष महिन्यामधील आपण लक्ष्मी मातेची गुरुवार करतो ना, तर त्या गुरुवार गुरुवारी आपल्याला साबुदाण्याची खिचडी, भगर अशा प्रकारचे उपवासाचे पदार्थ न खाता आपल्याला फक्त आणि फक्त फळच खायचे आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरातील वातावरण. हो, घरातील वातावरण हे शांत ठेवण्या ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. भांडण, वाद, तंटे शक्यतो या दिवशी टाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपले घर स्वच्छ शांत म्हणजे आपले घर स्वच्छ, शांत, प्रसन्न कसे राहील ना याचाच विचार आपल्याला करायचा आहे. इतर वेळी तो आपण विचार करतच असतो, पण गुरुवारच्या दिवशी म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार ज्यावेळेस आपण करत असतो ना त्यावेळेस खऱ्या अर्थाने लक्ष्मी माता आपल्याला प्र-, आपल्यावरती प्रसन्न होणार असते. आणि मग जर आपल्या घरामध्ये भांडणं, तणणं, तंटे असतील, स्वच्छता नसेल तर त्या ठिकाणी लक्ष्मी बरं कशी येणार, हो की नाही? त्यामुळे शक्य होईल तर गुरुवारच्या दिवशी घरामधील वाद, तंटे, भांडणं अगदी होणारच नाही याचा विचार करायचा आहे. कारण की जिथे शांतता असते, स्वच्छता असते, अशाच ठिकाणी माता लक्ष्मी वास म्हणजे वास करत असते. कारण संसार म्हटलं तर वादविवाद, मतभेद होतच राहतात, म्हणून या दिवशी विशिष्ट या गोष्टीची काळजी घ्यायची आहे.
तसं तर मार्गशीर्ष महिना हा खूप पवित्र महिना आहे असे म्हणतात. या महिन्यामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची जेव्हा आराधना करत असू, पूजा अर्चना करत असू किंवा नामजप करत असू तर आपल्या घरातील दरिद्रता दूर होत असते. आपल्या घरात साक्षात विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास होत असतो. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारच्या पूजेला सर्वात जास्त महत्त्व आहे. गुरुवारच्या दिवशी आपल्याला सकाळपासूनच जय लक्ष्मी माता जय लक्ष्मी माता असा जप करायचा आहे. दिवसभरामध्ये शक्यतो शांत राहण्याचा प्रयत्न करायचा आहे, मौन राहण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि जास्तीत जास्त वेळ मुखामध्ये माता लक्ष्मीचा जप करायचा आहे. लक्ष्मीपूजन करत असताना शक्यतो दारे खिडक्या ओपन ठेवूनच ही पूजा मांडणी करायची आहे. संपूर्ण पूजा मांडणी झाल्यावर माता लक्ष्मीची पोथी वाचायची आहे व त्यानंतर लक्ष्मी मातेची नामावली म्हणजेच लक्ष्मी नामावली वाचायची आहे. म्हणजेच काय तर या नामावलीमध्ये लक्ष्मी मातेचे एकशे आठ काय असतात नावं असतात, ती म्हणायची आहे. त्यानंतर आरती करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या दिवशी लक्ष्मी मातेच्या पूजेला जसं महत्त्व आहे तसंच विष्णूच्या पूजेला सुद्धा महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिना हा अतिशय पवित्र महिना आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मी मातेच्या पूजेसोबतच तुम्ही विष्णूचं सुद्धा पूजन करायचं आहे. गुरुवारच्या दिवशी तुम्ही लक्ष्मी मातेच्या आराधना तर करणारच आहात, पण त्यासोबतच जर तुम्ही विष्णू सहस्त्रनाम नामाचं जर पठण केलं किंवा विष्णू सहस्त्रनामाचं स्तोत्र पठण केलं तर तुम्हाला अधिकच याचा प्रभाव जा जाणून येणार आहे. अधिकच तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदणार आहे. शक्य होईल तर गुरुवारच्या दिवशी एका लेडीजने दुसऱ्या लेडीजची रिस्पेक्ट केली पाहिजे. ती तर फक्त गुरुवारीच नाही तर इतर वेळीसुद्धा एका लेडीजने दुसऱ्या लेडीजची रिस्पेक्ट ही केलीच पाहिजे. तुम्ही जर याआधी कधी महालक्ष्मीच्या पोथीचं जर पठण केलं असेल तर त्या पोथीमधून आपल्याला हे शिकवलं जातं की आपल्याला कितीही गरिबी येऊ दे, कितीही श्रीमंती येऊ दे, पण आपल्याला उठायचं नाही आहे, मातायचं नाही आहे किंवा आपल्याला म्हणजे स्त्रीच्या एका स्त्रीची रिस्पेक्टच ठेवायची आहे किंवा हे व्रत वैकल्य जे आहे ना तर ते आपल्याला विसरायचं नाही आहे. हे नेहमी आपल्याला दरवर्षी होईल त्या पद्धतीने होईल त्या परिस्थितीमध्ये करायचंच आहे. लक्ष्मी माता कधी असं म्हणते का की ही गरीब आहे तर मी तिच्या घरी जाणार नाही किंवा ती श्रीमंत आहे तर मी तिच्या घरी कशाला जाऊ, तिला काय गरज आहे, असं लक्ष्मी मातेकडे बिलकुल नसतं. फक्त इथे कर्म महत्त्वाचे असतात. आपले कर्म जे काही आहे ते व्यवस्थित आपण ठेवायचे असतात आणि शक्य होईल तेवढं पाप करण्यापासून दूर राह राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि माता लक्ष्मीचे पूजन म्हणा, पठण म्हणा किंवा मग त्यांचं आपलं सदैव नाव मुखामध्ये ठेवण्यासाठी किंवा विष्णूंची पूजा करण्यासाठी फरक फक्त आणि फक्त मार्गशीर्ष महिनाच आहे का तर असं नाही आहे. बारा महिने आपण आपल्या मुखामध्ये माता लक्ष्मीचं नाव घेत राहायचं किंवा विष्णूंची पूजा आराधना करत राहायची. कारण की याने काय होतं की आपल्या घरामध्ये नेहमी सुख शांती समृद्धी आपल्या घरामध्ये वास करत असते.
तर अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने मी माझ्या घरातील लक्ष्मी मातेची मार्गशीर्ष महिन्यातली गुरुवार हे करत असते. तर अगदी माझ्या साध्या सोप्या भाषेमध्ये किंवा साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. या गुरुवारी तर मी तुम्हाला हे स-, हेच सांगितले की माता लक्ष्मीची पूजा कशी करायची, त्यामुळे आपल्याला काय फळप्राप्ती होते, हे सर्व काही मी तुमच्यासोबत शेअर केलं. पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये किंवा नेक्स्ट गुरुवारच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे संपूर्ण पोथी. पूर्ण पोथीचं जे काही लक्ष्मी महात्म्य आहे ना, तर त्यामध्ये अतिशय सुंदर अशी कथा लिहिलेली आहे, तर ती तुमच्यासोबत मी, अ, पुढच्या गुरुवारी शेअर करणार आहे. तर ती ऐकण्यामध्ये तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आणि बेल आयकॉन पण प्रेस करून ठेवा, जेणेकरून मी ती पोथीची जी व्हिडिओ आहे ती तुमच्यासोबत शेअर करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. ह्या व्हिडिओमध्ये आता पो-, पोथी पठण करून दाखवली असती, पण व्हिडिओ हा खूप मोठा होऊन जातो, त्यामुळे नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी नक्की तुमच्यासाठी ह्या पोथीचं, पोथीचं पूर्ण पठण करणार आहे. तर ते तुम्ही फक्त श्रवण जरी केलं ना तरीही तुम्हाला पुण्य मिळणार आहे किंवा माता लक्ष्मीची ल-, लक्ष्मीची सेवा तुमच्याकडनं, अ, होणार आहे. त्यामुळे, अ, शक्य होईल तर माझा व्हिडिओ पुढच्या वेळचा नक्की ऐकण्याचा प्रयत्न करा आणि ह्या ही पोथी काना ह्या पोथीमधील जे काही शब्द आहे किंवा जी काही कथा आहे ती ऐकण्याचा नक्की प्रयत्न करा. तर चला, असा होता आजचा माझा व्लॉग, असा होता माझा आजचा व्हिडिओ. अतिशय प्रसन्न असं वाटलं आहे आजचा व्हिडिओ, आजचा व्लॉग तयार करताना किंवा तुमच्यासोबत, अं, जेवढी काही मला माहिती आहे किंवा माझी पूजाविधी आहे ती तुमच्यासोबत शेअर करताना अतिशय माझं मन प्रसन्न असं झालेलं आहे. होप सो तुम्हाला पण प्रसन्न वाटलं असेल. तर चलो भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.